नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कापसाचे दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक छेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. मौदा बाजार समिती जात लोकल आवक दोनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मनवत बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल एकूण आवक दोन हजार दोनशे नव्वद, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार पाचशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल कमीत कमी दर पाचशे बेचाळीस क्विंटल, एकूण आवक पाचशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार आठशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे अकरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार चारशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक दहा हजार क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक पाच हजार पाचशे क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, वरोरा बाजार समिती आवक दोन हजार आठशे सत्याहत्तर क्विंटल आणि मनोद बाजार समिती दोन हजार आठशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंधरा हजार नऊशे आठ क्विंटल आणि या दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चौतीस हजार शहात्तर क्विंटल, म्हणजे इथे आवक अठरा हजार एकशे अडुसष्ट क्विंटलने आपल्याला वाढलेली पाहायला भेटते. आणि जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर होता सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला सुद्धा पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.